पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ते अनुद्गार काढले आणि त्यामुळे या राष्ट्र राष्ट्रपुरुषाचा जो अपमान झाला तो अपमान हा राष्ट्रभोवाचा एक गुन्हा आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनानं ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु पर ही गुन्हा दाखल झालेला ना नाही आणि तो होणारही नाही कारण सध्याचं सरकार हे राष्ट्रीय स्वयंसंघ संघ संघ म्हणजे आर एस एस भाजप प्रणित असल्यामुळं हा टकला सुद्धा तो राष्ट्रवादी आर एस एसच कार्य आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्याविरोधात एवढं मोठं आंदोलन होत आहे आक्रश होत असताना सुद्धा हे महाराष्ट्र शासन या ठिकाणी कुठली दखल घेत नाही त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही किंवा त्याला अटक करत नाही हे खूप मोठं या ठिकाणी षडयंत्र है। आहे भारतीय जनता पार्टीचं आणि आर एस एसचं या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपापसामध्ये भांडण लावायचं एखादा राष्ट्रपुरुषाबद्दल बोलायचं आणि त्याच्याबद्दल भांडं पेटवायची एखादा मुस्लिम समाजाच्या विषयी काय तर बोलायचं त्याच्याविषयी काय तर लावायचं अशा पद्धतीनं या ठिकाणी चालू असलेलं हे षडयंत्र आहे हा षडयंत्रणाच हा भाग आहे म्हणून या ठिकाणी राहुल सोलापूरकरता अद्यापही अटक झालेली नाही गुन्हा झालेला नाही तरीसुद्धा आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या भावना शासनाकडे आम्ही कळवतो या जर आठ दहा दिवसामध्ये तर राहुल सोलापूरकर गुन्हा दाखल झाला नाही तर त्याच्या त्याच्यासाठी या ठिकाणी आमच्या सोलापूरच्या वतीनं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन राहील या ठिकाणी मग कुणाची गाई केली जाणार नाही किंवा शांतता किंवा हा या ठिकाणी भाग राहणारच नाही तेव्हा शासनाने याची दाखल घ्यावी आणि ताबडतोब त्याच्यावर या ठिकाणी आक्षेप घ्यावी त्याला कारवाई आपण त्याच्यावर अटक करावी असं मी याची